नमस्कार, मी Shital bhurke, Shitalsrecipeमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे तूप. हे 8 दिवसाची साय आहे जी मी जमा केलेली आहे एका भांड्यामध्ये. आता यामध्ये आपण थोडंसं दही टाकूया. दही मी घरी बनवलेलंच आहे. तुमचं जर घरचं अवेलेबल नसेल तर तुम्ही विकतचंसुद्धा वापरू शकता. जर तुम्ही विकतचं दही वापरसाल तर एकच चमच टाका आणि जर घरी बनवलेलं असेल तर 1 किंवा 1.5 2 टाकलं तरीही चालते. आता याला पॅक करून आपल्याला 7 ते 8 तास असंच ठेवायचं आहे. मी एका बाजूला ठेवून देते. 8 तास असंच ठेवायचं. आता 8 तास झालेले आहे. आता आपल्याला याचं लोणी बनवून घ्यायचं आहे. 8 तास हे आपल्याला बाहेरच ठेवायचं आहे, फ्रीजमध्ये अजिबात ठेवायचं नाही. आता हे मी मोठ्या भांड्यामध्ये काढून घेते. कोणी मिक्सरमधूनसुद्धा लोणी काढून घेते, पण मी मिक्सरमधून न काढता डायरेक्ट आपल्या पातेल्यामध्येच लोणी काढत आहे. आता आपल्याला याच्यामध्ये काही टाकायची गरज नाही, काय नाही. आता काय करायचं, याला फक्त असं फिरवत राहायचं आणि यामध्ये पाणी जे वापरतो ना आपण ते ना आपल्याला थंड पाणी वापरायचं आहे. थंड पाण्यानं लोणी लवकर तयार होते. हे बघा, मी पाणी काहीच टाकलेलं नाही आहे, तरी पण हे बघा आपलं लोणी कसं बाहेर येत आहे. आता आपण यामध्ये थोडंसं पाणी टाकू. इकडं या भांड्यामध्ये थोडंसं साय राहिलेली आहे, ती आपण पाणी टाकून काढून घेऊया. आता हेच पाणी आपल्याला याच्यात टाकायचं आहे आणि परत थंड पाणी पण याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला. ग्लासभर तरी पाणी टाकायचं आहे आपल्याला यामध्ये. आणि पाणी नेहमी थंडच वापरायचं. जर थंड पाणी नसेल तर बर्फाचे तुकडे असले तरीसुद्धा चालते. आणखीन परत 2 मिनिट आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे आणि जास्त अवघड नाही, काय नाही, लवकर 5 मिनिटात आपलं लोणी तयार होते. हे बघा, माझंसुद्धा झालेलं आहे. आता आपण हे काढून घेऊया. ते थोडंसं परत पाणी टाकू, म्हणजे कसं ते जे लोणी आहे ते आणखीन वर येते. आता आपण हे काढून घेऊया. हे बघा, पहिले हे सगळं एका साईडला जमा करायचं आहे आपल्याला, जेणेकरून आपण त्याच्यातलं जे ताक आहे ना ते बाजूला काढू शकतो. किंवा तुम्ही हे सगळं जे लोणी आहे हे दुसऱ्या भांड्यात टाकून त्याच्यातनीसुद्धा तूप करू शकता, पण मी याच भांड्यामध्ये तूप करणार आहे. त्याच्यामुळे याच्यातलं जे ताक आहे ना, जे ताक जमा झालं ते बाजूला काढून घेते. आणि परत याच्यामध्ये टाकून आपल्याला परत 2-3 वेळा स्वच्छ पाण्यानं धुवून घ्यायचं आहे. आपल्याला हे तोपर्यंत धुवायचं आहे जोपर्यंत या पाण्याचा रंग जो आहे ना तो पांढरा दिसत नाही, म्हणजे छान नितळ दिसतो तोपर्यंत आपल्याला धुवायचं आहे. हे बघा, आता पाण्याचा कलर बदलत नाही आहे, याचा अर्थ आपलं जे लोणी आहे ते छान धुवून निघलेलं आहे. आता एकदा हे पाणी काढून घेते. मी 3दा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेलं आहे. आता हे काढून याच्यातलं सर्व पाणी आपण काढून घेऊया.
आणि आता आपल्याला हे गॅसवर ठेवून द्यायचं आहे. आणि गॅसवर ठेवल्याच्या नंतर आपल्याला गॅसचा पावर एकदम हाय किंवा मीडियम ठेवायचं नाही, एकदम लो पावरवर आपल्याला हे कडवून घ्यायचं आहे. गॅसचा पावर अजिबात वाढवायचा नाही, एकदम लो आचेवर आपल्याला हे सगळं कडवून घ्यायचं आहे. आणि मधामधात चम्मचसुद्धा फिरवत राहायचा आहे, जेणेकरून बूड धरलं नाही पाहिजे. आणि हे बघा, आपलं तूप छान कडून तयार आहे. आता आपण हे गॅस बंद करूया आणि एका भांड्यामध्ये काढून घेते. मी तुम्हाला ती तूप किती झालं हे दाखवायसाठी एका काचेच्या बाउलमध्ये तुम्हाला तूप काढून दाखवते. हे बघा, किती छान तूप तयार झालेलं आहे आणि सुगंधसुद्धा खूप छान सुटलेला आहे आणि कलर पण खूप छान आलेला आहे. तर कशी वाटली तुम्हाला तूप बनवण्याची ही पद्धत? आवडलीच तर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. भेटू मग अशाच नवीन.